हॅलो, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि ॲक्च्युली मी ब्लॉग पूर्ण प्रॉपर शूट केला होता, पण ब्लॉग नंतर एडिट केला आणि अपलोड करायचं त्यावेळेस मी बघितलं तर पूर्ण आमचा आरू मोबाईल बघत होती, तर त्यात तिचा आवाज येत होता, त्यामुळं मी पुन्हा व्हॉइस ओव्हर करायला घेतले. <coughs> तर इथं मी सोया चंक्स कटलेटची रेसिपी तुम्हाला दाखवतीये आणि इथं मी सांगतीये की सोया चंक्समध्ये एक किलो बोकड्याच्या मटणाच्या प्रमाणात प्रोटीन असतात म्हणून तुम्ही गुगल करून पाहू शकतात. आणि सोया चंक्स जे आहे ना ते मिक्सरमधून आहे ना एकदम बारीक मी काढून घेतलेले आहे. आणि काही हिरव्या मिरच्या, लसण, जिरी, अद्रक असं पण मी मिक्सरला एकदम बारीक लावून घेतलेले आहे. तर तुम्ही त्यात आहे ना टिक्की आणखी तुमची क्रंची होण्यासाठी आहे ना तांदळाचं पीठ देखील टाकू शकता. इथं मी त्यात कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर, अजून मीठ, हळदी पावडर ते पण मी ॲड केलेले आहे. आता न व्हिडिओच्या वेळेस मी प्रॉपर दाखवलं होतं, पण व्हॉइस ओव्हरमध्ये थोडंफार सांगताना मागं पुढं होईन, पण काय हरकत नाही. हे बघा, मी मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि आता <coughs> थोडंसं धने पावडर पण मी टाकून घेणार आहे. तुम्ही याच्यात तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता किंवा ब्रेड आहे ना मिक्सरला लावून ते पण बारीक करू शकता, त्याने पण एक त्याला छान बाइंडिंग येते आणि क्रिस्पीनेस जास्त येतो म्हणजे ब्रेड क्रमने. पण आता मला ब्रेड क्रममध्ये नव्हतं करायचं, थोडं हेल्दी बनवायचं होतं, म्हणून मी आपलं बेसन पीठ जे असतं ना ते ॲड करते आहे. इथं मी हळद टाकून घेतली आणि सांगते आहे की आम्हाला आमच्या घरच्यांना बोनसमध्ये दरवेळेस आहे ना अर्धा किलो हळदीचं पॅकेट दिलं जातं, तर भरपूर सारी हळद माझ्याकडे जमा झालेली आहे, तेच मी सांगत होते बहुतेक. आणि इथं हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे त्याचा जो ठेचा बनवून घेतलेला आहे मिक्सरमधून तो मी इथे ॲड केलेला आहे. आणि सर्व झाकणाचं पण आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं, म्हणजे ते वेस्टेज जाणार नाही. आणि खूप टिक्की चरचर झाली होती, खाऊन बघितली नंतर बाप इतकी टेस्टी होती ताईंनो, बिलीव्ह मी, तुम्ही करून बघा, तुम्ही नक्की परत परत बनवून खाणार. माझ्या खूप मिरच्या थोड्या दोन तीन जास्त झाल्या, पण मुलींना खूप आवडलं. मुली म्हणे मम्मी खूपच टेस्टी लागायला, लाईक कोथिंबीर वडी जशी लागते ना बघ तशीच ही टिक्की लागते. पण सोयाबीन अशी आपण खात नाही ना, मुलं पण खात नाही.
तर अशी टिक्की एक छान ऑप्शन आहे. टिक्की त्यांना आवडन, म्हणजे टिक्कीच्या स्वरूपात जर आपण बनवून दिलं तर त्यांना नक्कीच आवडन. आणि याची चटणी पण खूप छान होते हा सोया चंकची. मिक्सरला काढून कांदा टोमॅटो परतून सगळे मसाले त्यात घालून आणि नंतर सोयाबीन मिक्सरमधून काढून टाकून त्याची एक छान चटणी पण खूप छान होती. मी नेहमी करत असते, मला खूप आवडते. हे बघा इथं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे, छान बाइंडिंग आली बेसन पीठनी. माझं थोडं असं दरदरं ठेवलं मी, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं बारीक पण काढा छान, आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता, गोल किंवा असा लंबोलता, तुम्हाला जसा शेप आवडतो म्हणजे कटलेटचा त्या हिशोबाने तुम्ही शेप देऊ शकता. आणि सोया चंक्स तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे किती हेल्दी असतात, पण असे खायला जावं ना कोणी खात नाही. <coughs> त्यामुळं मी म्हटलं आपण हा हेल्दी प्रकार बनवून बघू. आता मी इथे आहे ना पाच सहा बनवून घेते आणि मग तव्यावर आपण शालो फ्राय करू. हा इथं आमचा वर्ल्ड फेमस तवा गॅसवर ठेवलेला आहे. काळा कुठं झाला पण तो काही माझ्याच्याने चेंज करणं होत नाही आहे. आता इथं सगळ्या टिक्क्या मी <coughs> ठेवून घेते आणि मस्त दोन्ही साईडनी एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर एअर फ्रायर असेल ना त्यात पण बनून जाईल, मला वाटतं ते छान होणार, त्यात उलटं हेल्दी होणार अजूनच. तेव्हा वरून पण मी थोडं थोडं तेल टाकून घेते आहे. तर मला वाटलं मी पण फर्स्ट टाईम बनवत होते ना, मी काही प्रॉपर शेप वगैरे नाही आहे, पण मला एक हेल्दी खायचं हे झालं म्हणून मी ट्राय केली रेसिपी.
बघा ताईंनो, आपली टिक्की आता रेडी आहे, छान झाली आहे ना, छान दिसती ना इथं बघू शकता तुम्ही, छान आहे ना. चला आता मी मुलींना खायला देते, कशी झाली आपण विचारू.
याचा आपल्याला थंबनेलला फोटो टाकावा लागेल ना, त्यासाठी एक फोटो पण क्लिक करून घेऊ. बघू शकता तुटायले नाही काही नाही, छान झालेत. तव्यानी एका हातात मोबाईल आहे ना, त्याच्यामुळं काढायला जरा हार्ड जातं. आमची तर लाईट गेली आहे, मोबाईलच्या बॅटरीवर व्हिडिओ बनवून चालू आहे. चला बनलेत आपले कटलेट.
अशी आमची इझी आणि झटपट बनणारी रेसिपी म्हणजे सोया कटलेट. तर तुम्हाला कशी आवडली करून पण बघा, खूप इझी आहे करायला, जास्त हार्ड पण नाही आहे. करून बघा आणि कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.